थोडंसं डिजिटल फॉर्मॅटमध्ये चाललं आहे.
म्हणजे माझा तलावाशी शाळाबरोबर आता कॉलेज पण जोडणार.
ह्याच्यामध्ये कॉलेज पण जोडणार, म्हणजे ज्युनियर कॉलेजेस विशेषतः जोडणार.
वालावलकर सर, शाळांनी दत्तक घेतल्यानंतर मासुंदा तलावामध्ये काय सुधारणा आल्या घडून, काय त्याच्यामध्ये जैविकता जी गेल, थोडंसं प्रदूषित पाणी जाणं, तर ती जे जैविकता नष्ट.
बोला. हा, लगेचच्या लगेच काउंट होणार नाही, कारण इतक्या वर्षाचं सगळं आहे ना साठलेलं, आणि मासुंदाचा तर सेट झालेला तलाव आहे.
हां.
त्यामुळे मासुंदामध्ये तुम्हाला ऑब्झर्वेशन केल्यानंतर अशा प्रकारच्या चुका कमी आढळतील. त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला चुका कसल्या आढळतात, तर कचरा पडलेला आहे कुठेतरी, तर तो सांगितल्यावरती तो निघतोय आता, किंवा एका दिवशी कोणीतरी साफ केलं नाही. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर जवळजवळ 8 तलावात आम्ही बघितलं, महानगरपालिकेने जी सोय केली आहे ना, तो तलावातला जो बोट घेऊन एक माणूस दररोज तलावातला पडलेला सगळा कचरा गोळा करत असतो. ते 8 तलावामध्ये आम्ही प्रत्यक्ष ऑब्झर्व केलं आहे आता. तर ते होत नसेल, ते सांगितलं की ते होतंय आता, म्हणजे चुकीची काही गोष्ट चालली असेल तर ती थांबते आता. परंतु जिथे आता नव्याने सगळं दुरुस्ती करायला घेतली आहे, किंवा नव्याने काहीतरी वेगळं करायला घेतलंय, किंवा आहे त्याच्यापेक्षा त्या तलावाचं स्ट्रक्चर म्हणजे चांगलं, त्यातलं एक आहे जोगीला
तलावाशी जोडले जाते. त्यामुळे मग सर्वांनाही अशी विनंती आहे की तुम्ही कंटिन्युअस आमच्यासोबत राहा. म्हणजे तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्सला आलात म्हणजे तुम्ही माझा तलावचे मेंबर झाले आहात. मी तुम्हाला सर्वांना ग्रुपमध्ये ॲड करते. सो पुढे सुद्धा तुमचा सहभाग असाच राहू दे आमच्यासोबत. आणि आता पुढे मी या सर्वांना विनंती करते.
अगदी पुन्हा पुनर्जीवन देण्याचीच गरज आहे. म्हणजे असं आता जसा जोगीला तलाव होता अशीच अवस्था तिथे आहे. म्हणजे असं काही आहे. त्यानंतर ओवळा परिसरात नार तलाव आहे, एक ओवळा तलाव आहे. तर फार म्हणजे दयनीय अवस्था आहे या तलावाची. अर्थात आम्ही अजून माझा तलाव ही मोहीम पुढपर्यंत तिथपर्यंत पोहोचली नाही आहे एंडपर्यंत. आता आम्ही जवळजवळ 25 तलाव, 25 ते 30 तलावांपर्यंत पोहोचलो आहोत.
सांगितलं तर लोक किमान ते प्रदूषण नियंत्रणावरती शिक्का आहे म्हणून लोकांनी ऐकायला सुरुवात केली आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकांची सांगणाऱ्या लोकांची संख्या वाढवणं हे आवश्यक आहे आणि ते करायचा आम्ही आत्ता प्रयत्न या माध्यमातून करतोय.
हा, ऍक्च्युली.
महानगरपालिकेची एक यंत्रणा आहे ना की त्यांचे ड्रेस घालून ते लोक उभे राहून ते करतातच आहेत.
हा, खरंय.
एक आहे रिलिजियसली सगळे तलाव आता ठराविक वेळच उघडे असतात, बाकी सगळा वेळ बंद असतात, हे पण नीट पद्धतीने चाललंय. पण आता त्याच्या पुढचं जेव्हा लोकांना मोकळं सोडलं जातं तेव्हा त्यांनी आतमध्ये घाण करू नये आणि तलाव स्वच्छ ठेवावा, ही त्यातली एक अपेक्षा आहे.
खरंय.
दुसरी अपेक्षा अशी आहे की ही जी सगळी सौंदर्यीकरणाची संकल्पना आहे ना, ती संकल्पना प्रत्यक्षात आणताना फक्त माणसाचा विचार करून होऊ नये, ती त्याच्यामध्ये आतले आतले प्राणी, आता कासवांना सगळ्या ठिकाणी जमीन लागते, कासवं आहेत ना जर आतमध्ये, ती जर जिवंत राहायची असली तर त्यांना जमीन लागते, आणि दुर्दैवाने अनेक ठिकाणची जमीन ही कठोड्यामुळे सगळी झाकली गेली आहे.
बरोबर आहे. प्राणी. गेलेली आहे.
त्यामुळे या सगळ्यावरती संकल्पनेवरती पण आपण नक्की लिहायला, वाचायला आणि लोकांना सांगायला सुरुवात केली पाहिजे.
खरंय.
त्या त्या ठिकाणच्या लोकांनी तिथली तिथली माहिती घेऊन याबाबत बोललं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकारचं जनजागरण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि फोटोग्राफी म्हणजे आमचं फोटो डॉक्युमेंटेशन आहे ना, ते काही काही हजारात येईल, आणि ते घेऊन आपण प्रत्येक तलावाचं एक पूर्णपणे कोडिफिकेशन करू शकतो की जूनला चालू झाल्यापासून पुढच्या जूनपर्यंत त्याचं काय काय झालं आणि तसं जर आपण करायला सुरुवात केली ना तर आपल्याला से येईल.
विषयी ज्यांना ज्यांना आधीपासून माहीत आहे त्यांना माहीत असेल की आपलं सर्वात पहिलं जे उद्देश होता तो पर्यावरण शिक्षण हा होता आणि शाळेतल्या मुलांमध्ये आपण जनजागृती करत होतो याविषयी. तर त्यामुळेच आपण या त्या मुलांनी त्या तलावाचं पूर्ण ऑब्झर्वेशन आणि सर्व मॉनिटरिंग करावं असा त्याचा उद्देश होता. म्हणजे त्यातले जलचर, त्यातले वनस्पती, पाण्यातल्या बायोडायव्हर्सिटी या सर्वांचा उपयोग, या सर्वांचा विचार करूनच ते सुशोभीकरण केलं गेलं पाहिजे असा आपला उद्देश आहे या प्रकल्पामागचा. आणि जवळजवळ आत्तापर्यंत एक 12 ते 15 शाळांनी तलाव दत्तक घेतलेले आहेत. तर हा या प्रकल्पाचा आपण असं म्हणू शकतो. तर आपण आपला सर्वात पहिला जाहीर कार्यक्रम जो केला यात माझा तलाव कॅम्पेनचा, तो 15 ऑगस्ट 2023 रोजी केला. तेव्हा आपण असं आवाहन केलं की सर्वांनी त्यांच्या त्यांच्या जे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी त्यांनी तलावावर जावं त्यांच्या रिस्पेक्टिव्ह आणि तिकडच्या लोकांमध्ये जनजागृती करावी. तर त्यामुळे असं म्हणजे जवळजवळ एक आपण असं म्हणू शकतो की 20 ते 25 तलावांवरती आपले व्हॉलेंटियर्स त्या दिवशी गेले होते आणि आपण तिथे उभं राहून जनजागृती केली. कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. म्हणजे त्यांनी मासुंदा तलावावरती उभं राहून या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि त्यानंतर आपले सर्व व्हॉलेंटियर्स वेगवेगळ्या तलावांवरती गेले आणि त्यांनी जनजागृतीचा कार्यक्रम केला. त्यानंतर 15 सप्टेंबर रोजी आपण MH हायस्कूलमध्ये एक मोठा कार्यक्रम केला या विषयावरती. आत्तापर्यंत झालेला आपला जो प्रवास होता की तलावांचं महत्त्व काय आहे आणि पर्यावरण दक्षता मंडळाने काय काय केलं आहे. पहिली शाळा ती होती दत्तक घेणारी तलाव आणि त्यांच्याकडून इन्स्पायर होऊन म्हणजे त्याच कार्यक्रमामध्ये गोयंका स्कूल जे आहे त्या मुलांनी असं ठरवलं की आम्ही सुद्धा रेवाळे तलाव दत्तक घेणार. तर मग त्या कार्यक्रमाचा हाही एक फायदा की आपण तलाव दत्तक घ्यावे. तसा तो कार्यक्रम 15 सप्टेंबरला झाला होता. त्यानंतर 15 ऑक्टोबर रोजी आपण सगळ्या मॉर्निंग वॉकर्ससाठी जे तिकडे सकाळी जे मॉर्निंग वॉकर्स येतात त्यांच्यासाठी अवेअरनेसचा प्रोग्राम आपण 15 ऑक्टोबरला केला. आणि आत्ता आपण 18 डिसेंबरला आज आपण भेटलो आहोत. तुम्ही जर ऑगस्टमधला फोटो पाहिलात आणि आत्ता सप्टेंबरमधला किंवा ऑक्टोबरमधला फोटो पाहिला तर तुम्हाला एकदम ड्रास्टिक चेंज त्याच्यामध्ये दिसतो. म्हणजे जस्ट पावसाळा झाला झाल्यानंतरचा तलाव किंवा इव्हन पावसाळा सुरू असतानाचा तलाव आणि पाऊस संपल्यानंतर 2-3 महिन्यानंतरचा तलाव हा खूप फरक आहे.
जून महिन्यापासून आपण सगळ्या लोकांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरवण्यासाठी अशा प्रकारची योजना चालू केली आहे की शाळांना कुठला तरी तलाव दत्तक घ्यायला सांगायचं. कारण आमची पिढी म्हणजे आपल्यासारखी लोकं ज्या वेळेला त्याच्यावरती काही आंदोलन करतात त्यावेळेला आपल्या पुढे हे आंदोलन चालवायला कोणतरी आवश्यक आहे ना. कारण शाळा कॉन्झर्वेशन ऑफ लेक्स म्हणजे तलावांचे अस्तित्व इथे ठेवणं हे कशा करता, तर त्याला सौंदर्यीकरण करून त्याचा एक शोभेचा दागिना नाही बनवायचा, तर ते अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांचं जे नैसर्गिक कर्तव्य आहे ते पार पार पडलं पाहिजे. म्हणजे अनेक प्रकारचे पक्षी त्याच्यावर येतात, अनेक प्रकारची झाडं त्याच्या भोवती आहे आणि हे सगळे स्पॉट जे आहेत ते आपोआप हवा शुद्धीकरण करणारी केंद्र आहेत. जशी मैदानं आवश्यक आहेत तसे तलाव आवश्यक आहेत. ही सगळी गोष्ट त्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणावरती हातात घेतला आणि म्हणून सगळ्या मुलांना इन्व्हॉल्व करून आणि शाळांना इन्व्हॉल्व करून माझा तलाव ही संकल्पना आम्ही त्यांच्यामध्ये रुजवतो.
पूर्वी झालेलं जे आंदोलन होतं त्यावेळेला आम्ही तलावांच्या संरक्षणासाठी लोकांनी गणपतीचं विसर्जन करू नये असं म्हणत होतो. आम्ही लोकांना रिस्ट्रिक्ट करत होतो. आता आम्ही लोकांना म्हणतो आमच्या बरोबर या, रिस्ट्रिक्ट नाही करत आहोत. आम्ही लोकांना म्हणतो की तुम्हीच बघा तलावाचं काय चाललंय, तलावाचं सौंदर्यीकरण कसं होतंय, तलावाच्या भोवती कुठली झाडं आहेत, तलावात कुठले कुठले पक्षी येत आहेत, तलावातले मासे आणि बाकी बायोडायव्हर्सिटी काय काय आहे. आणि हे जर सगळं आपल्याला परमनंट ठेवायचं असलं, आपल्या पुढच्या पिढ्यांना दाखवायचं असलं तर त्याचं संरक्षण करणं आवश्यक आहे. म्हणून ही जी चळवळ आहे ती संवर्धनाकरता चाललेली चळवळ आहे. आणि त्याच वेळेला निमित्त मात्र होऊन या मॅडमनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाच्या माध्यमातून मराठीमध्ये हा सगळ्या तलावांचा एकूण 42 तलाव आहेत. म्हणजे आत्ताही मी जेव्हा केव्हा हे पुस्तक लोकांना दाखवतो तर लोक तोंडात हात घालतात, विचारतात 42 तलाव आहेत ठाण्यात, अशा प्रकारचं लोकांचे एक्सक्लेमेटरी रिॲक्शन येते. याच्या पुढे जाऊन लोकांनाही माहिती झालं पाहिजे की आपल्याकडे 42 तलाव आहेत, आपल्याकडे 66 तलाव होते. हे सगळ्या लोकांना आपला इतिहास माहिती करून दिला पाहिजे. अशा स्वरूपाची योजना या सगळ्या संकल्पनेमध्ये आमच्या आहे आणि आम्ही हे निश्चितपणे करणार. साधारणपणे पुढच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत आम्ही या पुस्तकाचं इंग्रजी भाषांतर आहे ते प्रकाशित करतोय. सर्व इंग्रजी शाळांना गवसणी घालतोय ठाण्यातल्या, की ज्यांना इंग्रजी पुस्तक हवंय. आणि त्याच्यानंतर पुढच्या 3 ते 6 महिन्यामध्ये सर्व शाळातली मुलं त्या तलावांवरचे प्रकल्प आणि त्यांच्या डिमांड्स घेऊन उभे राहतील अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या सहभागातनंच ही सगळी योजना यशस्वी होणार आहे. म्हणून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये काही संकल्पना आहे तलावांच्या संवर्धनाबद्दल किंवा त्याच्या सौंदर्यीकरणाबद्दल, त्यांनी जरूर आम्हाला येऊन भेटावं आणि आपण एकत्रितरित्या या सगळ्यामध्ये योग्य प्रकारचे प्रयत्न निश्चितपणे करू.
सर, आपण बघितलं असेल तर तुम्हीच बोला 66 तलाव होते, नंतर आता 42 झाले. हे कुठेतरी याच्यावर अतिक्रमण झाले आणि नंतर हे तलाव नष्ट झाले.
बरोबर.
आता देखील आपण बघितलं तर मासुंदा तलावामध्ये देखील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होतंय. मासुंदा तलावामध्ये हॉटेल बांधले गेलेले आहेत, गाळे बांधले गेलेले आहेत. बरोबर.
लगेच उद्या उठून कोणीतरी आंदोलन करायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. आम्ही त्या सगळ्याचा अभ्यास करतो पहिल्यांदा, कारण याचा अभ्यास केलेलाच कोण. आम्ही जेव्हा माहिती काढायला सुरुवात केली त्यावेळेला अशा प्रकारच्या तलावाची मूळ रुंदी लांबी किती, त्याच्यातनं किती कमी झाली आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचं अतिक्रमण झालं आहे, अशा प्रकारची पण माहिती एकत्रितरित्या कुठेही अवेलेबल नाही. आम्ही त्याचं डॉक्युमेंटेशन करतोय आता. म्हणजे या तलावाला आत्ता जे पाण्याची जी पातळी असते ना, आणि ती पाण्याच्या पातळीने त्यांनी ऑक्युपाय केलेली जागा ती किती आहे याबद्दलही आपल्याकडे माहिती नाही. म्हणून तर आम्ही 12 महिन्यामध्ये तलावाचं फोटो डॉक्युमेंटेशन करतोय. पाण्याची पातळी पण बघतोय, पाण्याचे विस्तार पण बघतोय, त्याच्यातले सगळ्या प्रकारची बायोडायव्हर्सिटी पण बघतोय. आणि हे करणारे आमच्याबरोबर अनेक नागरिक ठाण्यातले आहेत. जवळजवळ 44-45 नागरिक आम्हाला जॉईन झालेत आत्ता. आणि तेवढ्या शाळा आणि महाविद्यालय जर जॉईन झाली तर तेवढे डोळे हे सगळ्याचं डॉक्युमेंटेशन करतील. आणि हे डॉक्युमेंटेशन जे आहे ते झाल्यानंतर मी हक्काने बोलू शकतो किंवा अधिकाराने बोलू शकतो की हे इथे होतं, आणि मग त्याच्यापुढे आपण डिमांड करू शकतो.
म्हणजे इथे कुठेतरी दिशा.